महाराष्ट्राचं आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती उत्साहात साजरी करण्यात येते. सकल मराठा आणि मराठा महासंघाच्या वतीनं गुरुवारी तिथीनुसार शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. शिवजयंतीनिमित्त गडहिंग्लजमध्ये ठिकठिकाणी विविध कार्यक्रम पार पडले.
शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकल मराठा समाज आणि मराठा संघाच्या वतीनं गडहिंग्लजमधील दसरा चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. दसरा चौकात अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची स्वच्छता करून नवीन भगवा झेंडा फडकवला. अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केलं. मराठा महासंघाचे तालुका अध्यक्ष सुधीर शिवणे, जय गणेश ग्रुपचे अध्यक्ष संजय पाटील, गोट्या पाटील, धनंजय मोरबाळे, प्रवीण जाधव, बाळू मोहिते, राजू माने, बाळू माने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषानं परिसर दणाणून गेला.